उत्सव कसा साजरा होईल अ, हे प्रामुख्याने आम्ही पाहत असतो. अ, प्रामुख्याने दर दिवशी आमच्या इथं रात्री महाआरती झाल्यानंतर जेवणाचा महाप्रसादाचा कार्यक्रम असतो आमच्या.
अजून कोणाला बोल- बोलणार आहे का तुम्ही? काय वाटतंय?
वहिनी बोला ना हो.
आणि हे आहेत ना, यांचा मुलगा मिलिटरी मध्ये आता रिटायर झालाय, तो चांगलं काम करतो.
आम्ही सा- साधारण पंधरा ऑगस्ट आणि सव्वीस जानेवारीला आमचे अ, गावामध्ये आपल्या अ, प्रामुख्याने न्यू इंग्लिश स्कूल धामारी आणि जिल्हा परिषद शाळा यांचे जे कार्यक्रम असतात आपल्या अ, स्वातंत्र्य दिनी, तर अ, दहावीचे जे मुलं प्रथम क्रमांक मिळवले, जे पहिले पाचमध्ये असतात, त्यांच्यासाठी आम्ही बक्षिसं, म्हणजे मुलांना स्फूर्ती मिळावी, प्रोत्साहन मिळावं या दृष्टीने आम्ही अ, त्यांना बक्षीस देत असतो.
क- कधीपासून करताय तुम्ही आता हे मंडळाचं काम?
चाळीस वर्ष झाली.
अरे वा.
माझ्या मुलांनीच पहिला गणपती लहान लहान असताना बसवला होता इथं.
अरे वा वा वा. पैसे बिशे सगळेजण वर्गणी देतात का?
हो, सगळे देतात. आणि त्यांचंच लय पैसे साचलेत पोरांचे आता.
किती किती किती?
आता आम्हाला आकडा नाही ना सांगते, मला आकडा कळतो पण सांगत नाही.
बोला.
अध्यक्ष गंगासागर युवा मित्र मंडळ धामारी ह्या मंडळाचा मी अध्यक्ष आहे. अ, प्रथम मी आपले अ, पोलीस उपनिरीक्षक अ, श्री सोमनाथ कचरे सरांचं हार्दिक आभार व्यक्त करतो. देशमुख साहेब, त्याचबरोबर आपले सर्व पत्रकार बंधू, आपण सर्वजण आलात. मी गंगासागर युवा मित्र मंडळातर्फे आपलं हार्दिक असं स्वागत करतो. जवळपास पंचवीस वर्षापासून आम्ही ह्या ठिकाणावरती आमच्या अ, गणरायाची स्थापना दरवर्षी करत असतो. यामध्ये प्रामुख्याने आमचा पर्यावरणपूरक गणपती उत्सव कसा साजरा होईल अ, हे प्रामुख्याने आम्ही पाहत असतो. अ, प्रा-